नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, खुशखबर आहे बांधकाम कामगारांसाठी. खुशखबर काय आहे की बांधकाम कामगारांना एक महिना ते दीड महिन्यापासून भांडे भेटत नव्हते, म्हणजे गृहोपयोगी वस्तू संच वाटप जे सुरू होता तो एक ते दीड महिन्यापासून बंद होता. आता फायनली बांधकाम कामगारांना भांडे वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांना हे भांडे वाटप सुरू झालेलं आहे, परंतु या ठिकाणी पहा तुम्हाला आता काय करायचंय, भांडे वाटप घेण्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे तुमच्या मोबाईलमधून. तो फॉर्म कसा भरायचा आहे, त्याला कोणकोणते कागदपत्र लागतात, संपूर्ण ए टू झेड माहिती सांगणार आहे. कारण की या ठिकाणी जे तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या ऑनलाईन सेंटरमधून पण करू शकता हे काम, तुम्हाला जर नाही जमलं तर. परंतु मी सांगू शकतो की तुम्ही मोबाईलमधून कसं करणार आहात. तुम्हाला या ठिकाणी पहा ए टू झेड माहिती सांगणार आहे की जे बांधकाम कामगार या ठिकाणी असणार आहेत त्या सर्व बांधकाम कामगारांना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण ए टू झेड माहिती एकदम मराठी भाषा सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर काही नाही समजलं तर मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कुठेही तुम्हाला दुसरीकडे फॉर्म भरायची गरज लागणार नाहीये, ही गॅरंटी देतो. कारण की मी तुम्हाला मोबाईलमध्ये फॉर्म कसा भरायचा एकदम पद्धतशीर सांगणार आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आणि तुम्हाला त्या ठिकाणी तारीख निवडली तर तुम्हाला गृहोपयोगी संचय भेटणार आहे. संपूर्ण ए टू झेड प्रक्रिया सांगतो, तुम्ही अगदी मोबाईलमधून संपूर्ण फॉर्म भरू शकतात. तर या ठिकाणी पहा बांधकाम कामगारासाठी फायनली या ठिकाणी ही साईट सुरू झालेली आहे गृहोपयोगी वस्तूची. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात गृहोपयोगी वस्तू संच मागणी अर्ज, तर संपूर्ण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम सांगतो की चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण की बांधकाम कामगाराचे नवनवीन योजनांविषयी माहिती आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला भेटते. तर या ठिकाणी पहा बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू आणि बांधकाम कामगारांना घरकुल योजना, बांधकाम कामगारांना शिष्यवृत्ती योजना, बांधकाम कामगाराच्या अशा अनेक योजनांविषयी माहिती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही सर्च करून आपल्या चॅनलवरती पाहू शकतात. वाय एम मराठी आणि बांधकाम कामगार असं जे आहे ते युट्यूबमध्ये तुम्ही सर्च करा, तुम्हाला संपूर्ण योजनेची माहिती आपल्या बांधकाम कामगाराची माहिती भेटून जाणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात की बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूचा अर्ज घरी बसून मोबाईलवरून कसा करायचा हे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण पहिल्यांदा ह्या वेबसाईटवर यायचं आहे. ह्या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही ह्या वेबसाईटवरती येऊ शकता. या ठिकाणी पहा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ही वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे. आणि या ठिकाणी गृहोपयोगी वस्तू संच अर्ज मागणी या ठिकाणी पाहू शकतात, गृहोपयोगी वस्तू संच मागणी अर्ज. तर तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर काय करायचंय, तुम्ही जर ह्या अगोदर अपॉइंटमेंट घेतली असेल, यापूर्वी अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट काढण्यासाठी तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला जर नवीन अपॉइंटमेंट घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली बी ओ सी कामगार नोंदणी क्रमांक मध्ये टाकायचा आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला आपला नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तर आपण ह्या अगोदर जर अपॉइंटमेंट घेतली असेल तर त्यासाठी काय आहे ते तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी येथे क्लिक करा, यावरती क्लिक करायचं. तुम्ही अगोदर जर अपॉइंटमेंट घेतली असेल तर तुम्हाला सांगतो प्रक्रिया.
या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि नोंदणी दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट प्रिंट करा यावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी अपॉइंटमेंट प्रिंट करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुमची अपॉइंटमेंट प्रिंट तुमच्यासमोर येईल. अशा प्रकारे तुम्ही अगोदर अपॉइंटमेंट घेतली असेल तर, आणि ज्या बांधकाम कामगारांनी अपॉइंटमेंट प्रिंट अगोदर घेतली नाहीये त्यांना या ठिकाणी नवीन घ्यायचे आहे. त्यांनी काय करायचं, या ठिकाणी आपल्याला आपला नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्याजवळ तुमचा नोंदणी क्रमांक आणि नोंदणी करते वेळेस जो मोबाईल नंबर दिलता तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, कारण की आपल्याला ओ टी पी येणार आहे. तुम्हाला लाईव्ह प्रोसेस दाखविणार आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला आपला नोंदणी क्रमांक टाकून घेऊयात. तर या ठिकाणी आपण जे आहे ते आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकूयात. या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे. त्यानंतर आपण जे आहे त्या ठिकाणी सेंट ओ टी पी ह्या ऑप्शनवरती क्लिक करूयात. या ठिकाणी सेंट ओ टी पी वरती क्लिक केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ओ टी पी आपण जो मोबाईल नंबर दिलता त्या नंबरवरती ओ टी पी येणार आहे, ओ टी पी येणार आहे त्यावरती. त्या प्रकारे अशा प्रकारे आपल्याला जे आहे ते आपला ओ टी पी आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ते या ठिकाणी पाहू शकतात आपली ओ टी पी व्हेरीफाय झालेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी पर्सनल माहिती म्हणजे बांधकाम कामगार जो आहेत त्या बांधकाम कामगाराची वैयक्तिक तपशील या ठिकाणी आपल्याला माहिती बघायची आहे आणि भरायची आहे. या ठिकाणी पहा, तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल तुमचा. त्यानंतर बांधकाम कामगाराची नोंदणी किती तारखेला झालेली आहे ती या ठिकाणी पाहायला भेटेल आणि त्यानंतर बांधकाम कामगाराचं नूतनीकरण तारीख किती तारीख आहे ही तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तसेच बांधकाम कामगाराचं जे आहे ते मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बांधकाम कामगाराचा मोबाईल नंबर कोणता आहे तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बांधकाम कामगाराचा मोबाईल नंबर, त्यानंतर आधार कार्डचा नंबर या ठिकाणी पाहू शकतात. म्हणजे बांधकाम कामगाराची ही वैयक्तिक माहिती आहे. बांधकाम कामगाराचं नाव, त्यांच्या वडिलाचं नाव, आडनाव, नंतर त्यांची जन्मतारीख, वय त्यांचं बांधकाम कामगाराचं, अशी त्यांची वैयक्तिक माहिती आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा पाहायला भेटते. तर असंच तुम्हाला तुमच्या ज्यांचं काय या ठिकाणी अपॉइंटमेंट घ्यायची आहे त्यांचं असंच दिसलं पाहिजे, असं यायलाच पाहिजे, तर त्यांचं जे आहे ते अपॉइंटमेंट सक्सेसफुल होणार आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला तुमचं शिबिर निवडायचं आहे. या ठिकाणी जे शिबिर कॅम्प आहे समजा या ठिकाणी पाहू शकतात शिबिर निवडा यावरती आपल्याला क्लिक करून जे आहे ते आपल्याला शिबिर निवडायचं. आणि जे दिसत आहे बाणासारखं बारकं चिन्ह या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचं जे आहे ते जवळचं शिबिर म्हणजेच कॅम्प निवडायचा आहे. तर या ठिकाणी पहा, बऱ्याच बांधकाम कामगारांचे कमेंट होत्या की सर आम्हाला कॅम्प निवडता येत नाही, आम्हाला ऑप्शन दाखवत नाहीये. तर या ठिकाणी पाहूयात की आपल्याला या ठिकाणी शिबिर किंवा कॅम्प निवडता येते का, ऑप्शन येते का, आपण या ठिकाणी चेक करूयात. तर या ठिकाणी जे आहे ते चेक केलेलं आहे, परंतु या ठिकाणी पाहू शकतात आपल्याला या ठिकाणी जे आहे ते कॅम्प निवडण्यासाठी कुठलंही ऑप्शन आलेलं नाही अजूनपर्यंत.
या ठिकाणी जे आहे ते वेबसाईट सुरू झालेली आहे, परंतु कॅम्प निवडण्यासाठी अद्यापही ऑप्शन आलेलं नाहीये. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो बांधकाम कामगारांना बरेचसे बांधकाम कामगार विचारत होते की या ठिकाणी कॅम्प कधी सुरू होईल, कॅम्प कधी सुरू होईल आणि आपल्याला या ठिकाणी भांडे वाटप कधी सुरू होईल. बरेचसे जणांचे कमेंट होत्या, परंतु आता ही वेबसाईट सुरू झालेली आहे आणि हे जे कॅम्प आहे निवडायचं ऑप्शन आहे ते पण ह्या कॅम्प शिबिरवरती ऑप्शनवरती जे आहे ते या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी वर्किंग सुरू आहे आणि काम सुरू आहे. काही दिवसामध्येच जे आहे ते शिबिर निवडण्यासाठी आपल्याला क्लिअर ऑप्शन येईल. हे अपडेट झाल्यानंतर आपली जी वेबसाईट आहे ही अपडेट झाल्यानंतर शिबिर निवडा हे ऑप्शन आपल्याला येईल येऊन जाणार आहे आणि ज्यावेळेस हे शिबिर निवडा ऑप्शन येईल त्यावेळी लगेच आपल्या चॅनलवरती जे आहे ते व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये पाहता येणार आहे. तर लवकरात लवकर जे आहे ते शिबिर निवड हे ऑप्शन सुरू होणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब आताच करून ठेवा, कारण की बांधकाम कामगारांचे नवीन नवीन योजनांची माहिती आणि बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप या या ठिकाणी शिबिर निवडा हे ऑप्शन आल्यानंतर आपल्या चॅनलवरती लगेच व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. बांधकाम कामगारांचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि पहा अशा प्रकारे ही माहिती होती. वेबसाईट सुरू झाली आहे, परंतु या ठिकाणी कॅम्प निवडण्यासाठी किंवा शिबिर निवडण्यासाठी ऑप्शन अद्याप आणखीन पण येत नाहीये. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी अद्याप कुठेही तुम्ही या ठिकाणी बऱ्याच जणांची कमेंट होते की आम्हाला या ठिकाणी आम्हाला शिबिर निवडा असं ऑप्शन येत नाहीये. तर बऱ्याच जणांना येत नाही, म्हणजे कुणालाच या ठिकाणी ऑप्शन येत नाहीये, कारण की या ठिकाणी हे शिबिर निवडा सिलेक्ट कॅम्प निवडा ह्या ऑप्शनवरती जे आहे ते काम सुरू आहे आणि त्यामुळे हे लवकरात लवकर काम झाल्यानंतर ही वेबसाईट सुरू सुरू होईल. तिथून पुढे आपल्याला जे आहे ते गृहोपयोगी वस्तूसाठी अर्ज करता येणार आहे. नक्कीच तुम्हाला ही माहिती समजली असेल की नाही, हे तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.